नमस्कार, मी दीपाली सोनकवडे आणि letsup political विशेष या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तुम्ही जर आमच्या लेट्सअपच्या फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब चॅनलला अजूनही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलेलं नसेल तर तातडीने करा. चला तर मग आता आजच्या विषयाला सुरुवात करूयात. देवेंद्र फडणवीस हे आपल्या विरोधकांवर थोडक्या शब्दात जोरदार प्रहार करण्यासाठी ओळखले जातात. आताही त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला नेहमीप्रमाणेच लक्ष्य करत साडेतीन जिल्ह्यांचा पक्ष म्हणून हेटाळणी केली आहे.
महाराष्ट्रामध्ये साडेतीन जिल्ह्याचा पक्ष.
यावर राष्ट्रवादीकडूनही जयंत पाटील यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. राष्ट्रवादीमुळे फौजदाराचा हवालदार होण्याची वेळ फडणवीसांवर आली असं पाटील म्हणालेत. म्हणजेच फडणवीसांना मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्री हे राष्ट्रवादीने केलं, त्यामुळे आमची मापं काढू नका असं जयंत पाटील यांनी सुनावले. पण फडणवीस यांनी राष्ट्रवादीला साडेतीन जिल्ह्यांचा पक्ष असं का म्हटलंय आणि त्यात नक्की तथ्य काय आहे हे आपण जाणून घेऊयात. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकसभेत चार खासदार आहेत. हे खासदार म्हणजे बारामतीच्या सुप्रिया सुळे, शिरूरचे अमोल कोल्हे, साताऱ्याचे श्रीनिवास पाटील आणि रायगडचे सुनील तटकरे. त्यातील सुळे आणि कोल्हे यांचा मतदारसंघ हा पुणे जिल्ह्यात येतो, तर श्रीनिवास पाटील यांचा मतदारसंघ हा सातारा जिल्ह्यात येतो आणि रायगड हा मतदारसंघ रायगड आणि रत्नागिरी अशा दोन जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा मिळून तयार झालेला आहे. त्यामुळेच फडणवीस यांनी साडेतीन जिल्ह्यांचा पक्ष म्हणून राष्ट्रवादीला टोमणा मारलाय. पण आता खरंच अशी परिस्थिती आहे का? तर राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभेत त्रेपन्न आमदार आहेत. मुंबईपासून ते नागपूरपर्यंतच्या अनेक जिल्ह्यातून हे आमदार प्रतिनिधित्व करतात. मात्र काही जिल्ह्यात राष्ट्रवादीचा एकही आमदार नाही अशी सुद्धा वस्तुस्थिती आहे. पण प्रत्येक जिल्ह्यात संघटन असलेल्या राष्ट्रवादी महाराष्ट्रव्यापी पक्ष आहे हे निश्चित आहे. पण त्याची ताकद पश्चिम महाराष्ट्रात केंद्रित झाली आहे. त्यातही पुणे, अहमदनगर, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर हे पश्चिम महाराष्ट्रातले जिल्हे पक्षाचे बालेकिल्ले आहेत. तर उत्तर महाराष्ट्रात नाशिक, जळगाव इथंही पक्षाची स्थिती चांगली आहे. कोकणातील रत्नागिरी, पालघर, ठाणे या जिल्ह्यातून आमदार निवडून आलेले आहेत. तर मराठवाडा, मुंबई आणि विदर्भ इथं पक्षाची ताकद इतरांच्या तुलनेनं कमी आहे. अर्थातच दोन हजार चौदा पर्यंत मराठवाड्यातील उस्मानाबाद, हिंगोली, परभणी आणि बीड या जिल्ह्यांमध्ये पक्षाने चांगलाच जम बसवला होता. मात्र पद्मसिंग पाटील यांच्यासारखे नेते भाजपमध्ये गेल्याने काही जिल्ह्यांमध्ये राष्ट्रवादी पक्षाचं नेतृत्व कमी आहे. तर बीड सारख्या जिल्ह्यात पवार यांना मानणारा मतदार सुरुवातीपासूनच होता आणि तो आजही कायम आहे. गणेश नाईक हा नवी मुंबईतील मोहरा भाजपमध्ये गेल्याने तिथंही पक्षाची ताकद आता रोडावली आहे. पवार यांची ताकद किती असा प्रश्न नेहमीच विचारला जातो. तर पवार हे त्यांच्या नेतृत्वाखाली पन्नास ते पंचावन्न आमदार निवडून आणू शकतात असंही बोललं जातं. पण दोन हजार चार मध्ये राष्ट्रवादीने सर्वाधिक म्हणजेच बहात्तर आमदार निवडून आणले होते.
याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्था, सहकार क्षेत्र या निमित्ताने पक्षाचं जाळं गाव पातळीवर पोहोचलं. राष्ट्रवादीचा तोंडवळा ग्रामीण असल्याचं बोललं जातं. मात्र पुणे, पिंपरी चिंचवड या शहरात पक्षाचं मोठं संघटन आहे. तर नवी मुंबईतही पक्षाची ताकद होती आणि ठाण्यातून जितेंद्र आव्हाड पक्षाचा बालेकिल्ला सांभाळून आहेत. नागपूरमध्ये अनिल देशमुख हा पक्षाचा चेहरा आहे, तर भंडारा गोंदियात प्रफुल्ल पटेल हे तिथं ठाण मांडून बसलेत. दोन हजार चौदामध्ये पक्षात मोठी पडझड झाली, त्यामुळं तिथली ताकद कमी झाली हे निश्चित आहे. मात्र पक्षाकडे शरद पवार यांच्यासारखं नेतृत्व असल्याने खासदार जरी साडेतीन जिल्ह्यांपुरते मर्यादित असले तरी ही ताकद राज्यातील समीकरणं घडवणारी किंवा बिघडवणारी आहे. म्हणूनच फडणवीसांचा टोला हा भाषणापुरता मर्यादित असला तरी आपला सामना राष्ट्रवादीशी आहे याची त्यांना जाणीव आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा.